नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. केशवराव खांबेटे सार्वजनिक वाचनालयात आज राष्ट्रमाता जिजाऊ आणि श्री स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी. पुस्तक प्रदर्शन आणि वाचन कार्यक्रम ठरले आकर्षण. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री राष्ट्रमाता जिजाऊ यांची आणि श्री स्वामी विवेकानंद यांची जयंती आज सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी होत असताना म्हसळा येथील केशवराव खांबेटे सार्वजनिक वाचनालयातही ती साजरी झाली. यावेळी वाचनालयामार्फत पुस्तक प्रदर्शन आणि वाचन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला वाचनालयाचे अध्यक्ष संजय खांबेटे, खजिनदार सुनील उमरोटकर, आर ए ढंगारे, प्राध्यापक संजय बेंद्रे, आर बी झडे, एन एम यादव, एम एम नवघरे, ग्रंथपाल उदय करडे, लिपिक सायली चोगले आणि वाचक उपस्थित होते. यावेळी जिजाऊ साहेब, राजमाता जिजाऊ, शिवचरित्र, स्वामी विवेकानंद, कर्म हीच उपासना, ध्यान, अग्निमंत्र, शोध स्वामी विवेकानंदांचा, एकविसावे शतक आणि स्वामी विवेकानंद, विवेकानंद जीवनचरित्र, नरेंद्र ते विवेकानंद, हितगुज विद्यार्थ्यांशी, स्वामी विवेकानंदांची पत्रे आणि अन्य धार्मिक पुस्तके मोठ्या प्रमाणात प्रदर्शन आणि वाचनासाठी ठेवली होती. त्याचा लाभ स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी आणि वाचकांनी घेतला. मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रमाता जिजाऊ आणि श्री स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन आणि उपस्थितांनी अभिवादन केले. यावेळी संस्थेचे संचालक सुनील उमरोटकर यांनी राष्ट्रमाता जिजाऊ आणि श्री स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल माहिती देऊन गौरवोद्गार काढले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.
वंदनीय स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि त्याचबरोबर जिजाऊ राजमाता भोसले यांची ही जयंती साजरी होत असताना आज आपण म्हसळा येथे केशवराव खांबेटे सार्वजनिक वाचनालय म्हसळा येथे आपण ही जयंती साजरी करतो. अखंड महाराष्ट्रामध्ये एक आदर्शवत असलेल्या दोन व्यक्तिमत्वांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होत असताना आज म्हसळ्यामध्ये सुद्धा आपण हा उपक्रम या लायब्ररीमध्ये साजरा करतोय. विशेषतः महाराष्ट्र शासनाने आपल्या इथे जो पंधरवडा वाचन संकल्प पंधरवडा हा जो हा घोषित केलेला आहे आणि ह्या एक ते पंधराच्या दरम्यानच योगायोगाने ही जयंती आली, त्यामुळे अधिक गतिमानाने ही जयंती आपण शाळांमधून, महाविद्यालयांमधून आणि सर्व स्तरावर होत असताना आपण वाचनालयामध्ये त्या पद्धतीने साजरी करतोय. आपल्याला कल्पना आहे की अमेरिकेमध्ये शिकागो येथे झालेल्या धर्म परिषदेमध्ये ज्यावेळी विवेकानंदांची निवड करण्यात आली, एक साधा आणि सरळ स्वभावाचा माणूस ज्यावेळी परिषदेत उभा राहतो तर हा हे विवेकानंद काय बोलणार असा एक लोकांना अचंबित करणारा प्रश्न होताच. त्याचवेळी फक्त केवळ दोन शब्दामध्ये संपूर्ण त्यांनी ही सभा जिंकली आणि ते शब्द होते बंधू आणि भगिनींनो. अशा प्रकारच्या शब्दांनी संपूर्ण टाळ्यांचा कडकडाट करून ह्या स्वामी विवेकानंदांनी संपूर्ण हे ही परिषद जिंकली आणि अधिक त्यांनी संपूर्ण जी भारतीय भारतीयांचं नेतृत्व करून जी धर्मपरिषदेसंदर्भामध्ये त्यांनी भारत समजून सांगितलं, भारतीय संस्कृती समजून सांगितली, त्याची वाखाणणी आजही होत आहे. संपूर्ण प्रबंधामध्ये त्यांची बांधणी झालेली आहे. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये शालेय पुस्तका पाठ्यपुस्तकांमध्ये त्यांचं जीवनचरित्र हे आजही त्यांचं मुलांना सांगितलं जातं. आणि त्याचबरोबर आपले ते राजमाता जिजाऊ मासाहेब ह्यांचे एक आदर्श आदर्श माता कशी असावी तर त्यांच्याकडे सर्वांचं लक्ष जातं, वेधलं जातं आणि खऱ्या अर्थानं शिवबा घडवला आणि असंच शिवबा घडवण्यासाठी या राजमातांचा आदर्श प्रत्येकाने घ्यावा आणि संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाला जडणघडणीच्या मागे एक आदर्श व्यक्तिमत्व घडवून आणण्याकामी आज आपण जसं शिवरायांचा अभ्यास करतो, शिवरायांचं चरित्र आणि शिवरायांचा आदर्श हा आपण अंगीकृत करतो, त्या पद्धतीने हे सर्व श्रेय राजमाता जिजाऊ मासाहेबांना जाते आणि त्या पद्धतीने ही घडणघडण व्हावी. देशाचे एक आदर्श नागरिक आणि एक वेगळ्या पद्धतीने एक भरीव काम करण्याच्या कामी प्रत्येक लहान मुलांनी किंवा मुलींनी किंवा माता भगिनींनी यांचा आदर्श घेऊन पुढे जावं असं एक आदर्श त्यांच्यासमोर आहे. आणि त्या